नगरपालिका, नगरपालिका, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपालिका, नगरपालिका.
निवेदन दिलं आहे परदेशीपुऱ्याचं, तरी त्यांनी काही लक्ष दिलं नाहीये. कचरा आमच्याकडे भरपूर झालेला आहे, बिमारी भरपूर झालेली आहे, पाणी काही वेळेवर येत नाही, लाईट वेळेवर नसते,
नगरपालिका दुर्लक्ष करू राहिली आमच्यावर.
असं झालं आमच्या लहान लेकरांना किंवा मोठ्यांना, तर आम्ही त्यांना निषेध करू. पाणी सुद्धा आम्हाला सोडत नाही. पाणी पाणी
काय
असतं, वार्ड क्रमांक सहा मुख्य अधिकारी आगळे साहेब यांना वेळोवेळी आम्ही विनंती केली की आमच्याकडे कचरा खूप आहे, ते काही गाडी वगैरे पाठवत नाही, तरी जर उद्या काही झालं आमच्या लहान लेकरांना तर त्यांच्या नावाने आम्ही खडेफोड अंडे फोडू तिथे येऊन.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की आपण कुठले रा रहिवासी?
आम्ही परदेशीपुरा सहा नंबर वार्डचे आहोत, पैठणचे.
मग आता आज आज आपण काय केलंय नेमकं इथं आज?
आम्ही आम- जर आमचं आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदन दिले, पण त्यांनी आमच्या निवेदनचं कुठलाही हे केलेलं नाही. ते आम- आम्हाला हे स्वच्छता पाहिजे.
तुमची काय मागणी होती?
गाडी येत नाही, कचऱ्याची गाडी येत नाही, पाणी वेळोवेळी सोडत नाही, लाईट वेळोवेळी नसते. ते आमच्याशी उद्धटसारखं वागतात, कामावाले माणसं पैसे मागतात.
मग तुम्ही त्या त्याच्या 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 विरोधात तुम्ही काय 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 केलंय आज?
जर
काय
आम्ही त्याच्या विरोधात खूप काही करणार आहोत. आज त्यांना गोडीने सांगतोय, पण उद्यापासून आम्ही त्यांच्या नावाने तिथं मोठं आंदोलन करू.
म्हणजे हे न आपण जो आपण जो कचरा टाकलाय, रस्त्यावर कचरा आणून टाकलाय, हा कोणाच्या निषेधार्थ आहे?
मुख्य अधिकारी साहेबांच्या.
अच्छा,
आज रोडवर टाकलंय, उद्या आम्ही नगर परिषदला येऊन कचरा टाकू.
आपण किती दिवसापासून या संदर्भात मागणी करताय?
आम्ही खूप दिवसापासून सहन करतोय, आता याच्या पुढे आम्ही सहन करणार नाही.
मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपालिका, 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 मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी.
देशमुख साहेबांनी नाही विनंती आहे, तुम्ही पण थोडस लक्ष देऊन त्यांना थोडस.
आपलं नाव सांगा, आपलं नाव सांगा.
मी परदेशीपुरा समाजाची अध्यक्ष देवकाबाई परदेशी.
हा, तर आपली काय समस्या आहे नेमकी?
आमच्या गल्लीत नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. मुख्य मुख्य अधिकारी आम्हाला गाड्या नाही, आम्हाला कचऱ्याला गाड्या नाही, कचरा घंटा गाडी नाही. आमच्याकडं कावील, सध्या कावीलची बिमारी जास्त होऊन राहिली. आमचे किती आमचे पेशंट दवाखान्यात पडलेले.
तर आपण आपण जे आहे ते सर्व मिळून, महिला मिळून, महिला पुरुषांनी मिळून,
पुरुषा महिलांनी मिळून आम्ही रोडवर कचरा टाकणारे. आम्ही रोडवर सगळ्या महिला उतरलो.
नाही नाही आता कचरा तर टाकलाय ना आपण, हे काय हे कचरा दिसतोय, पूर्ण रोडवर कचरा दिसतोय.
कचरा आम्ही टाकलेला आजपासून कचरा आम्ही इथं टाकणार आहे. आम्हाला घंटा गाडी आमच्या दारात यायला पाहिजे. घंटा गाडी आमच्या दारात यायला पाहिजे. मुख्य अधिकारी नगरपालिका
कचऱ्याची गाडी उद्या जर नाही आली तर आम्ही रोज नगरपालिका इथं कचरा आणि नगरपालिकेत कचरा टाकणार.
नाही रोडवर टाकायचं नगरपालिका त्याला असं ते त्याला
रोज आम्ही रोडवर.
नाव काय?
माझं नाव राणी परदेशी.
राणी परदेशी. आपण परदेशीपुराचे रहिवासी आहात, आपल्याला नेमका काय त्रास आहे?
आमच्या परदेशपुऱ्यात कचऱ्याचं थैमान माजलेलं आहे. नागरिक आजाराला बळी पडू लागले. डेंग्यू मलेरियाची साथ आमच्या परदेशपुऱ्यात चालू झालेली आहे. सगळे लोक या कचऱ्यामुळे त्रस्त झालेले आहे. नगरपालिकेचे लोक काही कचरा साफ करायला वेळेवर येत नाही आणि आम्ही त्यांना बोललो तर ते आम्हाला उद्धटवाणी आमच्या बरोबर वागतात. परदेशपुऱ्यामध्ये येऊन उद्धटवाणी उत्तर महिलांना देतात.
तर याच्या याच्या निषेधार्थ आपण पैठण शहराच्या मुख्य रोडवर, मेन रोडवर कचरा आणून टाकलाय, तर याच्याबद्दल आपल्याला शेवटचं काय म्हणणं आहे?
आम्ही आज आता रोडवर उतरलेलो आहोत. हो, आमचं हे म्हणणं आहे की प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, नसता आम्ही रोज येऊन या रोडवर कचरा टाकणार आहे.
आपलं नाव काय?
योगराज बुंदिले.
योगराज बुंदिले साहेब, आपण कुठले रहिवासी आहात?
मी इथं हमाल गल्ली आणि परदेशपुरा.
बर, तर आज परदेशीपुऱ्याच्या महिला कार्यकर्त्यांनी पैठण शहराच्या मुख्य रस्त्यावर, मेन रोडवर कचरा आणून टाकलाय, याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भात असं म्हणणं आहे की नगर परिषदचे मुख्य अधिकारी हे फार गलथान कारभार आहे. पैठण शहरामध्ये अस्वच्छता निर्माण झालेली आहे. प्रत्येक जागेवर प- प्रत्येक गल्ले बोळ्यात मोठ्या प्रमाणात कचरा आहे. त्या कचऱ्यामुळे लहान मुलांचे, महिलांचे, वृद्धांचे आरोग्य फार धोक्यामध्ये आहे आणि डेंग्यू, त्यानंतर त्यानंतर पैठण शहरामध्ये पाणी पण अस्वच्छता आहे. त्या अस्वच्छ पाण्यामुळं श पूर्ण आरोग्याची वाट लागली आहे. याचा पूर्ण दोषी मुख्य अधिकारी आगळे साहेब आहे.
बरं, या अनुषंगानं याबाबत अ, परदेशीपुराच्या नागरिकांनी आगळे साहेबांकडे तक्रारी केल्या. तक्रारी करून सुद्धा सुद्धा याबाबत कारवाई झाली नसल्यामुळं याच्या निषेधार्थ महिला कार्यकर्त्यांनी जो कचरा आणून टाकला, याच्याबद्दल आपलं शेवटचं काय म्हणणं आहे?
वारंवार मुख्य अधिकारी आणि प्रशासनाला विनंती करूनही मुख्य अधिकारी साहेब आणि त्यांचे कर्मचारी हे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नसल्यामुळे सर्व महिला मंडळ आज रस्त्यावर उतरल्या. जर काही दिवसांनी जर हा कचऱ्याचा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर सर्व महिला मंडळ आणि पैठण शहरातले नागरिक मुख्य अधिकार कार्यालयामध्ये, नगर परिषद कार्यालयामध्ये सर्व कचरा जमा करून त्यांच्या खुर्चीवर टाकणार आणि तीव्र आंदोलन करणार. याचा सर्वस्व जबाबदार फक्त आणि फक्त मुख्य अधिकारी हे राहणार.
म्हणजे आपल्याला हेच म्हणायचं आहे की नगरपालिकेच्या गलथान कारभाराला आता त्याचा संयमाचा बांध फुटलाय आणि या संयमाच्या बांध फुटल्यामुळं नागरिकांनी सरळ सरळ कचरा मेन रोड या, या ठिकाणी आणून टाकलाय. तर या आता आता आंदोलन हे पेटलंय म्हणून संबंधित आगळे साहेबांनी आता याबाबत कारवाई केली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, शंभर टक्के. च्या आणि लहान मुलांच्या सर्वांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. वारंवार सांगूनही प्रशासन जागा होत नाही. कुंभकर्णासारखा झोपलेला आहे, त्याला जागा करण्यासाठी हा सगळं महिला मंडळ पैठण शहरातल्या आणि परदेशपुरातल्या हा रोडवर उतरलेला आहे. त्यामुळे आगळे साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं, नसता सर्व कचरा नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या कार्यालयात हा कचरा देऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल.